TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
TCN news सादर करत आहे यवतमाळ जिल्ह्यातील महावितरण कार्यालयातील वादग्रस्त प्रकरणावर विशेष विश्लेषण. यवतमाळ जिल्ह्यातील नेर येथील महावितरण वितरण कंपनीच्या कार्यालयातील लिपिक पदावर कार्यरत असलेल्या रोशना राऊत यांच्याविरोधात काही गंभीर स्वरूपाच्या तक्रारी करण्यात आल्या आहेत. शिवसेनेचे युवासेना जिल्हा प्रमुख सुमित खांदवे यांनी यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांच्याकडे दिलेल्या निवेदनात असा आरोप केला आहे की नेर विभागातील अनेक वीज ग्राहकांकडून बिल कमी करून देतो असे सांगून अवैध आर्थिक वसुली केली जात आहे. या तक्रारींमध्ये आणखी आरोप करण्यात आले आहेत की रोशना राऊत या ग्राहकांशी अभद्र वर्तन करतात. काही प्रकरणांमध्ये लाखो रुपये वसूल करण्यात आल्याचा दावा करण्यात आला आहे आणि त्या पैशातून सोनखास जवळील जंगली धाब्यावर नशेचे पदार्थ घेऊन मटन पार्टी केल्याचा आरोप आहे. या धाब्यावरील कथित पार्टीचा व्हिडिओ सध्या संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात व्हायरल झाला असून तो व्हिडिओ खांदवे यांनी त्यांच्या तक्रारीसोबत पालकमंत्र्यांना सादर केल्याची माहिती मिळत आहे. TCN news या व्हिडिओच्या सत्यतेची कोणतीही पुष्टी करत नाही. आम्ही केवळ प्राप्त तक्रारीच्या आधारे बातमीचा आढावा सादर करत आहोत. तक्रारीनुसार 25 ते 30 वीज ग्राहकांनी रीतसर तक्रारी नोंदवल्या असून त्या सर्व बाबींची चौकशी करून संबंधितांवर फौजदारी कारवाई करावी व रोशना राऊत यांना सेवेतून बडतर्फ करावे अशी मागणी करण्यात आली आहे. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष सध्या महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या तक्रारीवर काय कार्यवाही केली जाते याकडे लागलेले आहे.
हेच म्हणत आहे ना, एक आता आम्ही आज जिथं गेलो ना तिथं साला नाही का त्यांना काहीच नाही वसुली केली साहेब. माजला का म्हणे भोसडीचा म्हणे, वसुली नाही करू राहिला तू असं नाही. 11:30 वाजले म्हणे अजून म्हणे झाला का म्हणे टाईम म्हणे आता म्हणे नाही का. तर आता त्याला म्हटलं मी, म्हटलं भाऊ जिथं रोशना मॅडम आहे तिथं गुप्ता साहेब सिरियस आहे, तू समजून घे. हा म्हणजे रागता लवडे हो, मी म्हणून राहिलो तुम्हाला व्हिडिओ काढा तरी तुम्ही काढले नाही. माझं असं तर तुम्ही MSCBची माणसं काय चुकलं का साहेब माझं? तुम्ही व्हिडिओ काढायला पाहिजे. तुमचा किती गांडभर नुकसान असन.
TCN news या प्रकरणाकडे केवळ जनहिताच्या दृष्टीने पाहते. वीज ग्राहकांना न्याय मिळावा, कोणताही गैरवर्तन होऊ नये आणि भ्रष्टाचाराला खतपाणी घालणाऱ्या प्रवृत्तींना रोखले जावे यासाठीच हा विश्लेषणात्मक रिपोर्ट सादर केला आहे. आमचा उद्देश कोणत्याही व्यक्तीला दोषी ठरवणे नसून फक्त समाजातील होत असलेल्या संभाव्य चुकीच्या घटनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवणे हा आहे. TCN news नेहमीच जनतेच्या हक्कासाठी आवाज उठवत राहील. आपणही अशा कोणत्याही गैरप्रकाराचा सामना करत असाल तर तुमचा अनुभव शेअर करावा. ही बातमी समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक आणि स्टेटसवर आणि अशाच खऱ्या निर्भीड पत्रकारितेसाठी TCN न्यूजला सबस्क्राईब करा. आपला एक शेअर, एक सबस्क्रिप्शन एक मोठा बदल घडवू शकतो. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या बातमीसह. शुभरात्री.